का पोरानो, फिराय येताय का नाही रे?
नाही, तळ्यावर.
काय? तळ्यावर काय करायचंय? तळ्यावर काय करायचंय? आणू, कुठं जायचं? रस्त्याने जायचं कुठं फिरायला? आपल्या पहिल्या रूटनं जाऊया का? हो, होय म्हणते की आणू ग. तळ्यावर काय आहे? काय झालंय अंकिता? ए अंक,
अहो, कसला तांदूळ आणलाय?
आका, आका, कोणीकडे जायचं फिरायला? तळ्यावर. बापूराव, कुठं जायचं फिरायला? तळ्यावर. लगा तळ तळ का करताय सगळीजण आज तुम्ही? हा, तळ्यावर काय करायचं? आपल्या पहिल्या रूटनं जाऊया की. हा, थांब. आण म्हणलं तिथं. आणू, तळ्यावर जायचं का रस्त्याने जायचं? रस्त्याने म्हणताय बघा. हा, बरीच लहान आली आहे मगन. हा? अरे रडक रे, रडक रडक रडक. अंकिता रडकी रे. बर म्हणा, आता आता सगळ्याच विचारतो. आणू, आणू, इकडे बघ.
बाबा, जास्त येईल त्यांचंच न्यायचं.
बर, हा आणू, रस्त्याने फिरायला जायचं का तळ्यावर जायचं? तुम्ही सांगाय नाही. हां, मी आणू, रस्त्यावर जायचं का तळ्यावर जायचं? काय तुम्ही बदलली जाग. मोना, कोणीकडे जायचं? आका, कोणीकडे जायचं? बापू, कोणीकडे जायचं?
ये सगळं चालू.
काय लागा नो गट्टी करताय काय? बरं चला, लांब जायच तिकडे तर हिथलं इथंच म्हणताय. चला मग.
आणि भूक लागते त्या.
हो ना, चला चला मग रस्ते चला.
पाणी मागती.
हा चला चला, फिराय चला चला.
चला चला.
दमान दमान. तू लांब जाणार? बर बर. बापूला घेऊन जाणार. बर चला.
हा चला, काय नाही, चला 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 चला.
चला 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 चला.
हा हा राय, चला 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 चला. पोरं गेली पुढं. तू हुलकावणं जाऊ ते मला हिथं हे आहे तिथं ते आहे. पोरं जाती सगळी पुढं तुझ्या. हा फुलं आहे, जा सगळ्या पुढे जा, पळत पळ. तू कशी पळते बघू. थांब, आपल्या पण दमान जाऊ, थांब. आणू तुला नाही ते ऐकत ती, ती लय मोठी पोर आहे ती. आपण दमान जाऊ हो. चला, तू हाय मी हाय तुझ्या संग हो. ती पोर लय पळती, मोठी झाली ती ग ती. तू हानती त्यांना वे. बर बर, आता पुढे गेलं ना त्यांना लय हाणायचं, लय आगावपणा करते ती. उगाच तुझ्या पुढं पळती ती है ना ग, मोठी झाली ती म्हणून. सगळीच पुढे गेली ती, लय आगावपणा करते ती. त्यांना आता थांबून हाणू, लय नखरा आहे त्यांच्यात नाही हो. हा थांबून हाणू. ए ए, तिकडे जाऊ नका. ए चल. हा, रस्त्याला थांबा तर रस्त्याला. अनुचं काम आहे तुमच्याकडं. सगळीजण बोलव एका ठिकाणी. हा चला पुढं, हाण, पळ, हाण पळ. नाही ओ पळाली तर बाग. अंकिता पुढे जायचं नाही, तिथं थांबा एका जागेला. नाही, सगळ्यांनी एका जागेला थांबायचं, सगळ्यांनी एका जागेला थांबायचं. एका जाग्या एका जागेला थांबा. थांब घे, थांब. किती लागायचं लेकराचं. हा सगळेच न्यान, सगळेच न्यान. बापू लहान बापू पळता का माझ्या पुढं म्हणा, माझ्या पुढं.
पत्ता का माझ्या पुढं?
ए गप्पा की हाण नका तिला. हा जावा, आकाल हाणा, आकाल हाणा, आकाल हाणा, आकाला आकाल हाणा, आकाला आकाला आकाला.
पत्ता का माझ्या?
माझ्या पुढं जा. ए आका पळू नको.
माझ्या पुढे पळते का? नाही ग, माझ्या पुढे पळते का?
गपकी अंकिता ग, बार काय लेकर मजा असते तुझी.
माझ्या पुढे
आका थांब, नाही लय हालत ती. बार काय बार काय. ती म्हणली मी आता हाणू, माझ्या पुढं जाते ती.
पप्पाने जाते.
हा आता मोना मोना हा माझ्या पुढं.
माय फुल जाते. जाणार नाही.
हा चल मोना, मोना गावली. मोना थांबतात, मोना थांबतात. चल मोना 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 राहिली बघ.
आणा मोना राहिली बघ, मोनाला थांब म्हणाव. मोने थांब थांब गे. मोनी गावत ना बघ, लय पळतीये बघ, नाटकच करते मोनी, है ना ग? आ तू दमान पळते है ना? बिहरी तो बिहरी बिहरी मोना मोना बिहरी तुला दिदीला आणली वी. हा तळ्यावर गेली पळ. हा, चला. तळ्यावर गेला गेली बघ सगळी. गोडीला हानती मोनी वी. रस्त्याने चल, रस्त्याने चल, पडशील पडशील, रस्त्याने चल, पडशील. तर इकडं आहे बघा हे तळ. गेल्या वर्षीच पाणी आहे बघा अर्ध. ह्या वर्षी काही मोठा पाऊस झालेला नाही. हे गेल्या वर्षी शिल्लक पाणी आहे बघा. हे तळाव्याचा बांध आहे आणि इथून आपल्या घराकडे खाली वळावं लागतं बघा. हे तळ आहे का, इथं आल्यानंतर इथनं खाली आपल्याकडे वळावं लागतं आणि ह्या डांबापासून असं वर यायला लागतं असं ह्या साईडला. हो का मोनीन हाणलं बी. थांब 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 जरा, मोनीच्या अंगात लई नखरा या. थांब हा जा, मोनी हाणलंय बघ आपल्या गुडीला. हा जा पळ. का रे का मारताय? चल आका चल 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 चल, आणू आणू आका चढतं का नाही तुला चढ. तर हे आहे बघा आपलं घर इथनं दिसतंय बघा. हे तळ्यावर रस्ता येतो बघा. गावाकडून आलं ती गावातली टाकी बघा तिकडची. आणि ह्या तळ्यावरून आलं का हिथनं तुम्हाला सांगतो ह्या साईडला वळायचं नाही, इकडं ह्या साईडला खाली वळायचं. ह्या डांबापासनं असं वर यायचं, मग आपल्या घराकडे रस्ता जातो. ती आहे आपलं घर. चला ए थांबव ने, थांब दादा. आणो नीट चाल. आणो आणो आणो, मोनी गावली बघ तिला, तिला हाण, तिला ये, थांब ये, पळू नको. सगळी पोर थांबली, तुला फटाफट कळत नाही का किती लाखाचं आहे? हाण आणो तिला, हाण हाण. ए जाग्यावर थांब. नाही हाणलं. हा चला आका चला.
अगं आई, असं नसतं धरलं अगं. असे केलंय.
तर आपण कुठं आलोय?
तळ्यावर.
कसं वाटतंय तळ्या?
भारी.
आका इकडे ये. आपण कुठं आलोय? तुला कसं वाटतंय तळ्यावर? आ? एक नंबर. बघा हे तळ आहे बघा, कसं मस्त दिसतंय. इकडे उभा राहा, तुमचा एक फोटो काढतो. या इकडं, या इकडं, ये मोना इकडे पळ, बापुराव पळ. असं करायचं सगळ्यांनी. बापुराव पळ की जरा. कर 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 कर.
तसं नाही, ती बोट झाक आणि हे असं.
हा हा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. बघितलं सगळ्यांनी इकडे? हा.
तर उद्याच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye.
हा, आणि कसं वाटतंय आपलं तळ ते पण सांगा कमेंट मध्ये.
Bye bye.